पोरांनो, तर आता आम्ही निघालो. काय घ्यायला संजित?
कम्प्युटर.
कम्प्युटर, कम्प्युटर घ्यायला निघालाय.
कम्प्युटर घ्यायला चाललेलो आहोत आम्ही आता.
तर आमचा ह्यो भाई आहे.
ड्रायव्हर.
ड्रायव्हर.
पेड ड्रायव्हर आहे, पेड ड्रायव्हर.
यो संजित भाई जो एक साईडला काम करतोय एका साईडला, आणि यो भाई कोण आहे? नीलकांत. त्याला डायरेक्ट कामावरशी उचललाय. आणि अजून एक भाई येणार आहे आपला. अजून एक भाई, याला घ्यायला चाललोय आम्ही आता न्यू पनवेलला. मित्रांनो, आपला अजून एक दोस्त येतोय, तो बघा गाडीतून आता इकडून येतोय. संजित भाईची स्माइल बघा की. तर आपला भाई आलेला आहे, हिमांशू भाई. आज आपण कुठे चाललोय हिमांशू?
वाशीला.
वाशीला. आणि आमचा ड्रायव्हर, ए ड्रायव्हर, गाडी निघा.
मोठं ड्रायव्हर.
आणि काल याच्या घरी आम्ही फटाके फोडले. कसं वाटतं तुला?
बदला लिया जाएगा, हर चीज का बदला लिया जाएगा.
च्या गावात आम्ही आता शर्मा खाऊ.
काहीच त्यांनी आमच्या घरी 20 रुपयाची माल फोडलेली. आमच्या गाडीला एवढी खास, आम्ही जाऊन हजारची माल फोडली त्यांच्या.
150ची माल पडली तरी मला झाट फरक नाही पडला, पण याच्याकडे 150ची माल पडली, याची गाड पडलेली अख्खी.
गोष्टी करते गौरव. एक आठी मगाशी बोलला 100ची, हजारची.
100ची लावड्या, हजारची होती ती.
पुढे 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 आपला भाई.
हो, समजला, थांबा थोडा.
आला पुढे.
आणि इथं लाव ना गाडी, ए, पुढे.
संजित भाई एक नंबर दिसतोय रे आज, काय बोलणार.
संजित पहिल्यापासून भारीच होता, तुम्ही लावड्या वाद नोटीस केला हो.
पहिले काय, पहिले
तुला खायचं काय?
तर भाई सही आणलेला आहे शोरमा. वा नादच. तो कुठे राहिला?
पाण्याची बाटली विसरून आला. धर.
त्याने आणलाय नगेट्स. भाईने शोरमा खालेला आहे. कसं वाटतंय नगेट्स?
छान, खूप छान.
आणि भाई आलाय पाणी घेऊन.
खाऊ दे.
सगळा वसडा दुसरा ह्याच्यात. गौरव, तुला कसं वाटतंय? तुला खायला भेटणार, तुला आता गाडी चालवणार.
नाही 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 नाही, असं काही नाही.
कसं वाटतंय सांग ना आता. तुला गाडी चालवायला लागणार आहे आणि पाठीमागे इकडं असं सुगंध वास
मला खायचं असतं तर मी उतरून गेलो असतो भाई खायला मला.
घरी सांगितलं ना, नाही तर फोन यायचा.
हा, येऊ दे, येऊ दे, मला फरक नाही पडत.
आता लय फिरून द्यायला लागल.
नाही तर.
गौरव भाई खा. गौरव भाई.
ह्यो किल्ल्याचं काम करायला घेतल्यापासून जास्त डाम थांबायला लागतं. तरी तर थांबलो.
तर गाईज, आम्ही आता पाम बीच रोडला लागलेले आहोत. तर तुम्हाला कसं वाटतंय गौरव, कसं वाटतंय तुम्हाला गाडी चालवायला?
चांगलं वाटतंय.
तुम्ही 80च्या खालची गाडी चालवा, नाही तर धक्क्याला लावला मला.
2-2 हजार.
इकडे आमचे झोपलेले आहेत मित्रमंडळ, बघू शकता. संजीत हेच एक एक आज आजचा आहे कंटेंट.
मी काय म्हणतो, सहा सिग्नल लागतात, सहा सिग्नलच्या सहा पाहिजे. गाईज, आम्हाला जागा भेटली पार्किंगला.
आम्ही आता पोहोचलेलो आहे वाशीला आणि जागा भेटली. संजित भाईने सांगितलं थोडा वेळ थांबा. आता आमची इथं गाडी लागेल डंगडा रंगडा. संजित भाई घुसलेला आहे गाई, संजित भाई घुसलाय. हे हिमांशू हो पुढं.
50-30 घेऊ.
बिल्ड असेल का?
आपला इथं काय काय आहे कामाचा? ह्यो बघता. ह्यो भारी वाटतंय ना MSI?
ट्रान्सपरंट वाला मस्त वाटतंय. हे वाला मस्त वाटतंय.
ह्यो वाला ना? कमी मोठा आहे का ह्यो? महाग आहे. तर मित्रांनो, गौरव भाई कसा आहे बघा.
ये जो गिफ्ट आएगा वो मेरे को देना.
ए, काय नाही, काय नाही,
त्याला खिचेला थोडी
हे,
एवढा कुठं सारखा सारखा.
दुरासेल टाकशील तर चालणार, साधे सेल एवढे लगेच संपते. माझ्याकडे येऊस ये. कंपनीचा.
सील्ड आहे, सील्ड आहे.
हॅलो.
हे बघ, बस
डेल वायरलेस मध्ये डेलचा आहे, 1200ला आहे. अजून तो घेतला नाही, आधी मी ह्याच बघायला आलो.
काच खुललेली आहे. आता नुसतं फिरणार पंख. किती पंख आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, सात पंख आहे.
SSD में.
बाई घेतला शेवटी, शेवटी घेतला.
हाँ, जो चाहिए वो ले लो.
पैसा आला हो.
आता तेच गोष्ट झाली, जेवायला कुठं जायचं?
तो नेईल कुठेतरी.
आता जेवायला कुठं जायचं?
नेईल कुठेतरी.
किधर गया?
एवढा खर्च केलाय.
74.
कॉम्प्लिमेंटरी.
कौन सा?
हे काय रे?
700 रुपये का है वो माउस पैड.
कितना?
नाही रे, रेडी कस्टम बनवून घे ना घेतो.
आपली चौघांचा फोटो लावायचे मग.
सगळे अव्हेंजर्स.
हा ना, कस्टम बनव ना.
और ये कौन सा है?
270.
वो कम होगा.
720.
ये अच्छा है ना?
वो 720 का क्या?
700.
ये अच्छा है.
ये अच्छा है, फुल HD रहेगा. ये ओपन नहीं रहेगा. Mouse pad.
नाही भाई.
नंबरची नाही का?
म्हणून तर छोटा आहे तो.
नंबरच नाही का? काय वरती आहे?
या साईडला पण नंबर असतात ना भाई,
पण तो काहीतरी
हा, ती नंबरची समजलं ती नाही.
ते नाही.
ती काय करायची तुला?
मग आपल्याला समज आता ऍट the rate पाहिजे, मग कसा घ्यायचा? कसा काय दोन नंबर पण तिथंच आहे.
Shift number, शिफ्ट मारून ऍट the rate बाबा.
मग शिफ्ट नंबर
म्हणून बोललो थोडासा शिक.
तू ऍट the rate कसं वापरता मग?
आणि मग 1 2 3 टाकायचं असेल तर
F1 F2 3 म्हणून बोललो रे, एफ बटन आहे म्हणून.
कुठं आणलं रे यांना?
और फुल में दिखाओ, फुल में दिखाओ.
बोलतात IT शिकलेत.
पाच.
एक वेळ मी बोललो असतो तर वेगळी गोष्ट होती.
ये इथे
तू बोलू पण नको, तू बोलू पण नको.
हा ना, मी बोललो असतो तर वेगळी गोष्ट असती.
बघितले का?
येऊ कीबोर्ड घेऊ आपण मग.
ये लेकिन चीज अच्छा है.
त्याच्यात पण नाही आपल्याला काय.
दिसणं मी भारी लागणार तुला एक मला एक.
तेव्हा अरे याचा विषय काय, F1 F2 कसं काय दाबायचं मग? याचा नंबर लॉक आहे का कुठं?
फंक्शन रहेगा ना, लॉकिंग सिस्टम रहेगा, इसका यूज करेगा तो पता चलेगा
इधर आहे.
भोसडी जेव्हा मला विचारतो, तुम्हाला तरी कुठे माहिती आहे?
फंक्शन ती असत.
मला माहितीच नाही रे, यो मास्टर केलं ना
हे खाली का?
फंक्शन दाबायचे.
बहिणी.
हाँ, वो रहा फंक्शन दबा के.
नको बोलू.
नको नको, ये जाते के ऊपर से जाते
आयला 2 वर्ष मास्टर मध्ये वाया घालवलं रे केतन तू,
ओके.
फाईल प्रयोग आहे.
लाख रुपये वाया घालवलंस.
किसके रुपए का है ऐसे में कितने इसमें?
नाही केतन
आमचा PC build झालेला आहे आणि आता आम्ही हा एक नंबर.
100% खर्च केलाय 1,55,500 रुपये.
आता आम्ही निघालोय, एक नंबर. आता आम्ही जातो डायरेक्ट जेवायला.
1,55,500 PC build केलाय, कमीत कमी 5,000 रुपये तरी खायला घाल, जास्त नको.
हा, नक्की नक्कीच नक्कीच नक्कीच. मित्रांनो, काल आपण आणलेला PC, तो अजून आपण लावलेला नाही, तो आता आपण लावणार आहे. हा वाला PC आपण काढून घेणार आहे. इथं आता साफसफाई, आता इथून हा काढू, मग नंतर तो वाला लावू. आपला इथे लागलेला आहे मॉनिटर, जो एक नंबर खतरनाक आहे, बघू शकता. आता मी वाईड अँगल करतो, असं ढकललं का वरती, असं असं ढकलायचं आहे पाटणा खालती. आणि हा दिलेला आहे, इथे कुठेतरी लॉक असेल, असा सुद्धा करू शकतो मी, असं सुद्धा करू शकतो. टॉपचं काम आहे, टॉप बघू शकता तुम्ही, टॉप हतियार. गाइस, फाइनली अपना PC लग चुका है, देख सकते हो इसका आउटलुक.